आज आपण फक्त दोन चहाच्या पेपर कप पासून बनवणार आहोत सुंदर असा दिवाळीसाठी आकाश कंदील. आणि याला बनवणं एवढं सोपं आहे की घरामधील लहान मुलं देखील बनवतील आणि दिसायला एवढा सुंदर दिसतो की सर्वजण तुम्हाला विचारतील की हे तुम्ही कसं बनवलं, कारण की ना हेच आकाश कंदील मार्केटमध्ये खूप महाग मिळतात, पण याला आपण फक्त दोन चहाच्या पेपर कप पासून बनवू शकतो, जे की आपल्या घरामध्ये असेच असतात. आणि हे पेपर कप जे आहे ते छोटे मोठे तुमच्यानुसार तुम्ही वापरू शकता, अगदी त्यानुसार आकाश कंदील छोटा मोठा होतो. अगदी यामुळे आपण झिरो बजेटमध्ये दिवाळीचं घरी डेकोरेशन करू शकतो. चला तर मग यासाठी आपल्याला काय प्रोसेस करायची आहे ते बघूयात. आणि याला बनवण्यासाठी वेगळा असं टूल लागत नाही, त्यामुळे लगेचच तुम्ही याला बनवायला घ्या तुमच्याकडे जर पेपर कप असतील तर. आणि त्यासाठी इथे बघा आपल्याला ना म्हणजे पेपर कप असतात ना त्याच्या कडा काढायच्या आहेत, त्याचे जे काठं असतात ना तर ते आपल्याला कात्रीने काढून टाकायचे आहेत. आणि बघू शकता पेपर कपचं जिथे जॉईंट आहे ना त्या भागातून मी याला कापायला घेतलेला आहे आणि काठं हे काढलेली आहेत, याला फेकून द्यायचं नाही, याला आपण वापरणार आहोत, त्यामुळे याला बाजूला ठेवूयात. आणि पेपर जे कप असतात ना त्याच्या जॉईंटपासूनच याला कापायला घ्या, म्हणजे जे आपण याचे काठं काढलेली आहेत ना ते असे दोन तुकडे त्याचे होणार नाहीत, ते पण आपल्याला पूर्ण असं वापरायला मिळेल. आता दुसरा जो पेपर कप आहे ना त्याला बघा आपल्याला कसं कट करायचं आहे, अशा प्रकारे इथे याला कट करून घ्यायचा आहे. म्हणजे पहिला आपला जो पेपर कप आहे ना त्यापेक्षा दुसरा आपल्याला छोटा करायचा आहे. तुमच्याकडे जर दोन साईजचे पेपर असतील पेपर कप तर तुम्ही ते अशा प्रकारे वापरू शकता, दुसरा तुम्हाला कट करायची गरज पडणार नाही कारण की तो छोटा असेल. पण एकाच साईजचे असतील तर अशा प्रकारे कट करून त्याला आपण छोटं करणार आहोत. किती छोटं केलेलं आहे ते बघू शकता, अगदी कमी जास्त जरी झालं तरी काहीच हरकत नाही, थोडंफार इकडे तिकडे असं ढोबळमानानेच कट करायचं. आणि त्यानंतर आता ना आपण जो मोठा पेपर कप आहे ना तो वापरूयात आणि बाकी दुसरा पेपर कप आणि पेपर कपचे काठ बाजूला ठेवलेले आहेत नंतर वापरण्यासाठी. आता बघा हा जो कप आहे ना याला आपल्याला कट करायचा आहे. कट कसं करायचं तर याच्या आपल्याला पट्ट्या कट करायच्या आहेत. पट्ट्या कट करण्यासाठी मोजमाप घ्यायची गरज नाही, अंदाजेच तुम्ही हे करू शकता. थोडंफार पट्ट्या इकडे तिकडे कमी जास्त जरी झाल्या तरी काहीच हरकत नाही, पण शक्यतो एवढ्या एक बोटाच्या पट्ट्या आहेत तर दुसऱ्याही एक बोटाच्याच घ्यायचा प्रयत्न करायचा. आणि आता बघू शकता खाली आपल्याला ना पूर्ण असं खाली घ्यायचं नाही याला कट करत, शेवटचे जे काठं आहेत या म्हणजे पेपर कपचे तिथपर्यंत फक्त नेऊन सोडायचं आहे. खाली अगदी थोडीशी जागा शिल्लक राहते तेवढी आपल्याला ठेवायचीच आहे. आता हा जो पेपर कप आहे ना तो तो अशाच प्रकारे आपण पूर्ण पट्ट्यांमध्ये कट करून घेणार आहोत. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता बघू शकता शेवटची पट्टी थोडी छोटी झालेली आहे तरी काहीच हरकत नाही, अगदी तुमच्यानुसार तुम्ही याला कट करू शकता. आणि त्यानंतर या पट्ट्या आपल्याला अशा प्रकारे थोड्याशा दुमडून याला सरळ करून घ्यायचं आहे, जी की बघू शकता खूप सुंदर असा फुलाचा आकार झालेला आहे.
त्यानंतर आपल्याला इथे एक गोष्ट म्हणजे दुसरा जो पेपर कप आहे ना तो यामध्ये असा चिटकवायचा आहे. चिटकवण्यासाठी मी इथे वापरत आहे फेविकॉल, जो की सर्वांच्या घरी असतो. इथे तुम्हाला कोणता ग्लू गन, वेगळा ग्लू असं काही वापरायचं असेल तर ते देखील तुम्ही वापरू शकता. आता बघा, जास्त करून ते याची काठच खाली टेकल्या जातील आणि त्यासोबतच इथे आपल्याला हा जो दुसरा पेपर कप आहे छोटा तो सेंटरमध्ये ठेवून व्यवस्थित दाबून लावायचा आहे. आता थोड्या वेळानंतर फेविकॉल जो आहे तो सुकल्यानंतर खूप छान हे चिटकतं, अजिबात निघत नाही. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जे वरचे काठा आहेत ना पेपर कपचे छोट्या, तिथे आपल्याला ग्लू लावायचा आहे. या ठिकाणी तुम्ही डबल टेप किंवा इतर काही चिकटपट्टी किंवा ग्लू गन जरी वापरली तरी चालतं याला चिटकवण्यासाठी. आणि अशा प्रकारे आपल्याला खालच्या पट्ट्या एक एक करत वरच्या कपचा जो भाग आहे ना, त्याचे काठ जे आहेत ना वरच्या कपचे, त्याला आपल्याला चिटकवायचा आहे. तर बघू शकता अशा प्रकारे हा पेपर कप आपण आतमधला छोटा केलेला आहे, त्यामुळे खूप छान यामध्ये सुंदर असा आकार तयार होतो. आणि तुम्ही पाहिलं असेल आपण ना घरामध्ये वेगवेगळं जसं सजावटीचं सामान बाजारामध्ये घ्यायला जातो, खूप महाग मिळतं, बऱ्याच जणांचा बजेट प्रॉब्लेम असतो, बऱ्याच जणांना घरी या वस्तू बनवायला आवडतात पण येत नाहीत. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही दोन्ही प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता. एक तर खर्चही होणार नाही आणि घरी तुम्ही अशा गोष्टी बनवू शकता. यामध्ये कसं बघा, आपण जेव्हा काही अशा वस्तू बनवतो ना खूप छान आनंद वाटतो, सर्वजण विचारतात कसं बनवलं काय, त्यावेळेस तर अजूनच छान आपल्याला वाटतं. आणि नक्कीच पैशांचा प्रॉब्लेम असेल तर तो अशा प्रकारे आपल्याला सोडवता देखील येतो. आणि पैशाचा प्रॉब्लेम जरी नसेल तरी अशा वस्तू नक्कीच आपण घरी बनवल्या पाहिजेत. त्यामुळे कसं आप सहपरिवार आपण एकत्र येतो, लहान मुलं यामध्ये एन्जॉय करतात, नक्कीच खूप छान आपल्या सणावारांचा आनंद अजूनच वाढतो. तर नक्कीच तुम्ही पण बनवून बघा या वस्तू, खूप छान. अगोदर पण आपण भरपूर डेकोरेशनच्या वस्तू चॅनलवरती टाकलेल्या आहेत, ते व्हिडिओज तुम्ही बघू शकता. आणि किती सुंदर आकार सहज आलेला आहे. आणि त्यासोबतच इथे बघा आपल्याला काय करायचं आहे, जे आपण पेपर कपचे ना सुरुवातीला काठं काढले होते ते आपल्याला इथे लावायचे आहे. तुम्ही इथे जसं की कोणताही ग्लू किंवा काही याला चिटकवण्यासाठी मी चिकटपट्टी वापरलेली आहे, तसं काही तुमच्या सोयीनुसार तुमच्याकडे जे आहे ते वापरू शकता. आता ना बघा हे जे काठं आहेत ना ते व्यवस्थित यामध्ये असे टाईट राहतात, त्यामुळे हे अजूनच सुंदर दिसतं. आणि त्यासोबतच ना याला जर तुम्हाला काही वेगळ्या पद्धतीने सजवायचं असेल तर ते देखील तुम्ही करू शकता. आता मी तुम्हाला एक सोप्या पद्धतीने याला थोडं सजवून दाखवते. एक तर बघा याचे जे खालचे काठं आहेत थोडेसे दिसत आहेत आणि वरचे, तर त्याला आपण काय करणार आहोत, इथे मी फेविकॉलच्या मदतीने माझ्याकडे जो कलर पेपर आहे त्याच्या काही पट्ट्या कट केलेल्या आहेत आणि त्या मी इथे चिटकवणार आहे. आता कलर पेपर नसेल तर तुम्ही इथे लेस वापरू शकता, उलन वापरू शकता, काही चमकी लावायची असेल लावू शकता. तुमच्यानुसार तुमच्याकडे ज्या गोष्टी उपलब्ध आहेत त्यानुसार तुम्ही याला सजवलं तरी चालतं. दिवाळीमध्ये भरपूर रंग आपण घरामध्ये रंगाची सजावट करतो, रंग ॲड करतो, तर अशा प्रकारे त्याला तुम्ही खूप छान सजवण्यासाठी वेगवेगळ्या युक्त्या वापरू शकता.
अगदी तुमच्या आवडीनुसार किंवा तुमच्या घरामध्ये काय गोष्टी आहेत त्यानुसार तुम्ही याला वेगवेगळ्या पद्धतीने सजवू शकता. तर बघा, एक कलर पेपर इथे लावलेला आहे आणि पूर्ण याचा लुकच चेंज झाला, खूप सुंदर उठून हे दिसत आहे. तसंच आपण वरचे जे काठा आहेत ना, तर त्यावरती देखील एक कलर पेपरची पट्टी लावणार आहोत, जेणेकरून हे अजून छान दिसेल. हा आकाश कंदील दिसायला जरी छोटा दिसत असेल तरी मी तुम्हाला रात्री हा आकाश कंदील किती सुंदर दिसणार आहे आपल्या घरामध्ये आणि कितीही तुम्ही दुसरं डेकोरेशन जरी केलं महागडं तरी त्याच्या पुढे हे कसं त्यापेक्षा जास्त उठून दिसेल ते मी तुम्हाला दाखवणार आहे. खूपच सुंदर दिसतो. तर बघू शकता दोन्ही काठं मी अशा प्रकारे रंगीत केलेले आहेत आणि अजून मी असे चार ते पाच आकाश कंदील बनवलेले आहेत आणि याला आपण आता घरामध्ये लावल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. आता बघा, हे मी असे घरामध्ये ठेवणार आहे, कारण की जे दिवे असतात ना इथे तिथे ठेवले की तेलाचे डाग पडतात किंवा घरामध्ये लहान मुलं असतात तर असे समोर जास्त आपल्याला दिवे आगीचे ठेवता येत नाही. तर त्यासाठी बघा ही टी लाईट कॅन्डल मी इथे घेतलेली आहे आणि ती आपण यामध्ये अशी लावणार आहोत. आता बघू शकता खूपच जास्त सुंदर हे दिसत आहे रात्रीच्या अंधारामध्ये आणि अगदी याला पाहून कोणीच म्हणणार नाही की आपण याला फक्त पेपर कप पासून बनवलेला आहे आणि किती सुंदर दिसत आहे बघा. आणि अशाच प्रकारे तुम्ही झिरो बजेटमध्ये दिवाळीचं डेकोरेशन करू शकता. घरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी मी तुम्हाला याला ठेवून दाखवते आणि खूप सुंदर असा आकार तयार होतो आणि बघू शकता खूप छान प्रकाश यामधून येत आहे. दिवाळीची अशा प्रकारे तुम्ही खूप सुंदर सजावट घरामध्ये करू शकता. घरामध्ये तुम्ही याला कुठे जरी ठेवलं ना तरी खूप सुंदर दिसेल आणि सर्वजण तुम्हाला विचारतील की हे तुम्ही कसं बनवलं आणि याला पाहून कोणीच म्हणणार नाही की याला आपण पेपर कपपासून बनवलेलं आहे. तुम्हाला हे छोटे छोटे क्यूट असे आकाश कंदील कसे वाटले मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.